रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून महाराष्ट्रभर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण 11,000 साधकांनी पारायण सोहळा मध्ये सहभागी होऊन त्या पारायणाची सांगता मामा मंगल कार्यालय मारतळा येथे दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सर्व सद्भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येत आहे. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेडच्या संस्थेच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून संपूर्ण नांदेडसह महाराष्ट्रभर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा आगळा वेगळा उपक्रम हरिभक्त परमपूज्य गुरुवरी राम महाराज पांगरेकर व त्यांच्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबविला जात आहे. या पारायणाचे वैशिष्ट्य म्हणजे साधकांनी हे पारायण आपल्याच घरी आपल्या सोयीच्या वेळेनुसार करावयाचे आहे. पारायणामध्ये लहान थोर वृद्ध स्त्री पुरुष बालक यामध्ये सर्वांनी सहभागी झालेले आहेत. पारायण सर्वांनाच करता यावे, त्यांना त्यांच्या वेळेनुसार सहभागी होता यावे म्हणून आम्ही वारकरी परिवाराने घर तेथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी हे बिद्र उराशी बाळगून हा उपक्रम सुरू केला. पारायणासाठी लागणारे ज्ञानेश्वरी पारायण प्रत साधकांच्या घरोघरी मोफत स्वरूपामध्ये पोहोचण्याचे काम आजपर्यंत आम्ही वारकरी परिवाराने केलेले आहे. सन 2018मध्ये अवघ्या 42 साधकांना घेऊन सुरू केलेला प्रवास गतवर्षी 9033 एवढे साधक पारायणास बसलेले होते. आणि गतवर्षी हा संकल्पपूर्ती सोहळा म्हणजेच माऊलीच्या ज्ञानेश्वरीमध्ये जेवढ्या ओव्या तेवढे साधक पारायण करण्याचा संकल्प होता. ते संकल्पपूर्ती सोहळा गतवर्षी झाल्यानंतर सुद्धा आम्ही वारकरी परिवाराकडून याही वर्षी तो सोहळा सातत्याने साजरा करण्यात यावा म्हणून यावर्षी सुद्धा साधारण 1000 ज्ञानेश्वरी पारायण प्रती पारायणाचे वेळापत्रक आम्ही वारकरी परिवाराकडून मोफत स्वरूपामध्ये वितरित केलेले आहेत. गेल्या 8 वर्षापासून जवळपास 11,000 साधकांना मोफत ज्ञानेश्वरी पोहोचण्याचे स्तुत्य उपक्रम आम्ही वारकरी परिवाराकडून करण्यात आलेला आहे. यावर्षीचे पारायण दिनांक 25 जुलै शुक्रवार रोजी सुरुवात झालेली आहे. या पारायणाची सांगता 29 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी वैष्णव उद्धवराव पाटील यांचे मामा मंगल कार्यालय, मारतळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे सकाळी 8 ते 1 या वेळेमध्ये हा आनंद उत्सव सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यामध्ये अनेक संत महात्मे यांचे आशीर्वादरूपी प्रवचन होणार आहे. सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण नंतर महाआरती आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी साधक भाविक भक्तांनी वेळेवर उपस्थित राहावे अशी माहिती, अशी विनंती आम्ही वारकरी परिवाराकडून देण्यात आलेली आहे. आम्ही वारकरी परिवारांच्या या उपक्रमाचे महाराष्ट्रभर कौतुक होत आहे असे प्रसिद्धी मी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र, मी प्रसिद्धी प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर आपणा सर्वांनाच आग्रहाची विनंती करण्यात येत आहे. हा कार्यक्रम सकाळी 7 ते 8 ग्रंथदिंडी, 8 ते 9 नाश्ता आणि 9 ते 10 वाजेपर्यंत सामूहिक पारायण होईल आणि 10 ते 12 संत महात्म्यांचे आशीर्वाद रूपी प्रवचन, नंतरला महाप्रसाद, यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. तरी सर्व सद्भक्तांनी, सर्व साधक बांधवांनी हा कार्यक्रम जास्तीत जास्त भाविक भक्तापर्यंत पोहोचावा म्हणून, होणाऱ्या सर्व कार्यक्रमाची माहिती मिळावी म्हणून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपण शेअर केल्यास आपणही आनंद घ्या, इतरांनाही आनंद द्यावा अशी विनंती आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून देण्यात येत आहे.